डॉक्टर जे जे मगदूम कॉलेजने मागितली नाथ समाजाची डॉक्टर जे जे मग फार्मसी कॉलेज यांच्या वतीने जयसिंगपूरमध्ये फार्मासिस्ट डे च्या वेळी पथनाट्य सादर करण्यात आले होते त्यामध्ये अलग निरंजन या शब्दाचा वापर करून नाथ समाजाचे आराध्य दैवत नवनाथ यांची थट्टा केल्यामुळे समस्त नाथ समाजाच्या भावना दुखावल्या दुखावल्या होत्या सर्व समाज आक्रमक होऊन मोर्चा काढणार होते यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून समाज बांधव एकत्रित येणार होते परिस्थितीचे गांभीर्य पाहता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पोली निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांनी अखिल भारतीय नाथ समाजाचे से युवा सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रोहित जाधव यांच्याशी चर्चा करून समाजास शांतता राखण्याचे आवाहन केले व मगदूम कॉलेज मॅनेजमेंटशी चर्चा करून तातडीची बैठक पोलीस स्टेशनमध्ये घेण्यात आली बैठकीमध्ये समाजातील पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत संबंधित शिक्षकावर विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली तीन तासाच्या चर्चेनंतर पोलीस अधिकाऱ्यांच्या व कॉलेज प्रशासनाची भूमिका समजावून घेत घडलेली घटना ही अनावधानाने घडलेली असून समाजाच्या भावना दुखावतील असा कोणताही हेतू नव्हता याबद्दल समस्त समाजाची कॉलेजचे प्राचार्य उपप्राचार्य तसेच संपूर्ण कॉलेज मॅनेजमेंट यांनी जाहीर माफी मागितली व होणारा अनुचित प्रकार टाळता येईल यापुढे कोणत्याही समाजाच्या बाबतीत असा प्रकार घडणार नाही कॉलेज हे विद्यार्थ्यावर जातीने लक्ष ठेव ठेवून काळजी घेईल असे सांगण्यात आले सदर बैठकीस नाथ समाजाची युवासेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहित जाधव कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष विकेश वाटकर पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा श्रीमती भाग्यलता जाधव मॅडम त्याचबरोबर नाथ समाजातील पदाधिकारी नाथ बांधव उपस्थित होते तसेच या बैठकीस महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघाचे अध्यक्ष सतीश मोठे टी एम न्यूज चे संपादक राजू इनामदार पाटील न्यूज चे कार्यकारी संपादक अजय हराळे आदी पत्रकार वर्ग उपस्थित होते नमस्कार पंचवीस सप्टेंबर रोजी आम्ही जागतिक फार्मसी दिवस हा साजरा करण्यात आला आणि त्याच दिवशी काही पतनाट्य सादर केले होते त्या यामध्ये पतनाट्यामध्ये अलक निरंजन हा शब्दाचा प्रयोग केला गेला होता पण हा जो प्रयोग होता तो अनावधानाने घेतला गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जर नाथ समाजाच्या जर भावना दुखावल्या गेले असतील तर मी सर्व विद्यार्थी शिक्षक कर्म शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि कॉलेजच्या वतीनं आम्ही माफी मागतो सर थँक्यू सर ओके थँक्यू okay. थँक्यू okay.